मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी हुक लावत आहे. हा ब्लाऊज आहे, ह्याचं परकरचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा दोन्ही व्हिडिओ मी अपलोड केलेत. बऱ्यापैकी त्याला रिप्लाय छान आला आहे, धन्यवाद. साडीचे जेव्हा ड्रेसेस शिवते तर काहीतरी थोडंसं वेगळं करण्याचा मी प्रयत्न करते. त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, सिम्पल पद्धतीने शिवलेला आहे. ह्याचा व्हिडिओ कटिंग आणि शिलाईचा मी करणार होते, पण काही ऑर्डर आल्यामुळे आणि त्यामुळे मला जमलं नाही. मी आता सध्याच आले धारवाडला आणि इथे वरती मी रिझर्वेशन केलेलं आहे. वरच्या टॉपच्या सीटवर बसून मी हुक लावत आहे. म्हणले चला तुमच्याशी गप्पा मारूया. तुम्ही बोलतील असा प्रवासात तुम्ही बऱ्याचदा कामं करता का? बऱ्याचदा करत नाही, पण होतं का मुलींचे ड्रेसेस किंवा ज्यांना मी देणार आहे त्यांचे ड्रेसेस मी शिवते. वेळेवर ऑर्डर आलं तर एखादा ब्लाऊज आला तरी मला 3-4 तासाचा एक्स्ट्रा वेळ मला त्याच्यात जातो. कारण कटिंग करणं, हुक म्हणजे पूर्ण शिलाई करणं किंवा जे मला मदतीला शिलाईला आहेत त्यांनाही ते जमलं पाहिजे, अशा सगळ्यामुळं. पण ऑर्डर आलेले मी शक्यतो कधी कॅन्सल करत नाही. खूप इमर्जन्सी किंवा मला जमतच नसेल तर तेव्हा मी ऑर्डर कॅन्सल करते. इवन गाऊनला टिप मारायचं असेल तरीही ते मी करते. आणि हे जे काम आहेत हुक लावणं हे माझ्याकडे आहेत ते. पण आता हा जो ड्रेस आहे, आम्ही चाललो आहे खास धारवाडला लग्नासाठी, तर तिथं तिला तो ड्रेस घालायचाच आहे आणि थोडासा वेगळ्या पॅटर्नचा शिवलेला आहे. कसा दिसतो मला हे अंदाज नाही आहे, त्याचा फोटो मी शेवटी लावेन ह्याच्यामध्ये. जर जेव्हा आपण शिलाईचं काम करतो त्यावेळेस आपल्याला सगळं स्वतःला यायला पाहिजे, म्हणजे हुक किंवा बटन आहे किंवा काच करणं किंवा कोणी आलं नसेल तर आपलं काम अडलं नाही पाहिजे. प्रवासात का असे शिलाईचे कामं किंवा काय असेल छोटेफार तर करू शकतो, कारण अख्खा तुम्हाला प्रवास चांगला 12-13 तासाचा असतो, त्यात 2-3 तास तर तुम्हाला वेळ मिळतोच. आणि कोण असेल सोबत तर तुम्ही त्यांच्यासोबत गप्पा मारत तुम्ही काम करू शकता. याच्यामध्ये आम्ही 50 जण होतो लग्नासाठी जाणारे. सगळ्यांशी ओळख ते झाली आणि सगळ्यांशी बोलणं झालं. मी लग्नात गेल्यानंतरच तिथला व्हिडिओ शूट करणार आहे, ट्रेनमधला कुठलाच करणार नाही, कारण मला बाकीचे व्हिडिओ सगळे एडिट करायचे आहेत, ते अपलोड करायचे आहेत, त्यामुळे इथे कुठलाही शूट करणार नाही. तर हा एक लावून झाला. दुसरा एक आहे पिंकवाला, ते खूप छान असा ब्लाऊज शिवला आणि फिटिंगला खूप छान बसला.
हा जो येलो ड्रेस आहे दुसरा, तो तुम्हाला फोटोमध्ये कसा दिसतोय ते मी तुम्हाला सांगते आता. खूप सुंदर असा फिटिंग दिसत होता आणि मस्त वाटते, थोडंसं वेगळं डिझाईन आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.